nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
उपमुख्यमंत्री शिंदे यांचे धमकी प्रकरण ताजे असतानाच आता बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार श्वेता महाले यांना धमकीचं पत्र मिळालंय. तुला जीवे मारून टाकू, तुझे तुकडे तुकडे करू, इंदिरा गांधी यांना सुद्धा सुरक्षा होती, असा उल्लेख या पत्रात नमूद असल्याचं खुद्द श्वेता महालेंनी सांगितलंय. यामुळे खळबळ उडाली असून आमदार महाले दुपारी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलिसात जाऊन तक्रार दिली आहे.
धमकीचं प्राप्त अ, पत्र प्राप्त झाले, काय नेमकी कशा प्रकारची धमकी आहे आणि काय मागणी असणार आहे?
काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुला सुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जाते.
चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आदरणीय श्वेताताई महाले पाटील मॅडम यांना काल एक निनावी पत्र प्राप्त झाले. त्यामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. सदरची घटना संपूर्ण जिल चिखली विधानसभा मतदारसंघात समजताच चिखली विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदार हे निवेदन देण्यासाठी चिखली पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी आता आज तीन वाजता चिखली पोलीस स्टेशनला संबंधित अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन दिले. त्यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सदरच्या घटनेबाबत माननीय वरिष्ठ अधिकारी यांना माहिती देऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन सदर बाबतीत अज्ञात आरोपी विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे.
सदरचं निनावी पत्र ज्या पोस्टातून टाकण्यात आलं त्या पोस्ट ऑफिस व संबंधित परिसराची पाहणी करून जो कोणी असा कोणी आरोपी आहे त्याचा तात्काळ शोध घेण्यात येऊन संबंधितावर का-, कठोर कायदेशीर कारवाई कर-, करण्यासाठी आम्ही चिखली पोलिसांनी टीम रवाना केलेल्या आहेत. आरोपीवर लवकरात लवकर, अ, त्याला अटक करून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.